रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
तेऊरवाडी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ. पद नसतानाही तालुक्याच्या विकासाला चालना देणार माजी आमदार राजेश पाटील. चंदगड तालुक्यात माजी आमदार राजेश पाटील यांनी विकास कामाचा सपाटा लावला असून लोकप्रतिनिधी नसतानाही त्यांनी वरिष्ठ पातळीवर निधी मंजूर करून आणत तालुक्यातील विकासाला चालना दिली आहे. तत्कालीन लोकप्रतिनिधी असताना शेवटच्या टप्प्यात राहिलेली कामे व आताची मंजूर विकास कामे विविध ठिकाणी चालू आहेत व एक आदर्श व संयमी लोकप्रतिनिधी कसा असावा हे राजेश पाटील यांनी आपल्या कार्यातून नेहमी दाखवून दिलं आहे.
तेऊरवाडी येथील गावातून ब्रह्मदेवालयपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करण्यासाठी एकूण वीस लाख निधी माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला. या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ व चर्चमधील सुशोभीकरण करणे यासाठी दहा लाख निधीच्या कामाचा लोकार्पण सोहळा चंदगड मतदारसंघाचे माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक पाटील, एस एल पाटील, सरपंच मनीषा पाटील, उपसरपंच प्रकाश दळवी, गोविंद मेनसे, राजेंद्र पाटील, सुरेखा पाटील, माया पाटील, रेखा भिगुंडे, दत्ता पाटील, मारुती पाटील, राजेंद्र भिगुंडे, राजाराम पाटील, यल्लाप्पा कांबळे, पिराजी हेंडोळे, सुब्राव पाटील, संजय गडकरी, नागोजी मोकाने, संजय पाटील, सुनील पाटील, जॉन लोबो तसेच महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.